नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार या घटकामधील शाब्दिक उदाहरणे अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एकसष्ट. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर बालमित्रांनो, आज आपण गुणाकाराचे शाब्दिक उदाहरणे अभ्यासणार आहोत. या अगोदर आपण दशकांचा गुणाकार, दोन अंकी व एक अंकी संख्या गुणाकार, दोन अंकी दोन संख्यांचा गुणाकार, गुणाकार उभी मांडणी अभ्यासली होती. आज आपण शाब्दिक उदाहरणे सोडवून पाहू. तर ही गुणाकाराची उदाहरणे आपण समजून घेऊ. एका बरणीत चौतीस चॉकलेट याप्रमाणे नऊ बरण्यातील एकूण चॉकलेट किती हे आपल्याला काढायचे आहे. त्यासाठी आपल्याला चौतीस गुणिले नऊ गुणाकार करावा लागेल. अशा पद्धतीने रकान्यामध्ये आपण चौतीस गुणिले नऊ लिहायचे. चौतीस चॉकलेट एका बरणीत, नऊ बरण्या, तर एकूण किती चॉकलेट बसतील नऊ बरण्यामध्ये हे काढायचे आहे. नऊ चौक छत्तीस, छत्तीसमधील सहा रेषेखाली लिहिले, तीन हातचा दिला. त्यानंतर नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस अधिक तीन अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तर या ठिकाणी तीन चौकटीमध्ये आपण तीनशे सहा लिहिलेलं आहे. तीन शतक शून्य दशक सहा एकक, एकूण चॉकलेटे तीनशे सहा. एका पुस्तकाची किंमत पंच्याऐंशी रुपये, तर अशा पाच पुस्तकांची एकूण किंमत किती काढायची आहे. त्यासाठी पंच्याऐंशी गुणिले पाच करावे लागेल. पंच्याऐंशी रुपये प्रत्येक पुस्तकाची किंमत, पाच पुस्तकांची किंमत काढायची आहे. तर पाचा पाचा पंचवीस, पंचवीसमधील पाच, पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीसमधील पाच रेषेखाली लिहिले, हातचा दोन लिहिलेले आहेत. त्यानंतर पंचाट्टे चाळीस, चाळीस आणि दोन बेचाळीस, म्हणजे चारशे पंचवीस उत्तर आलेलं आहे. एकूण किंमत चारशे पंचवीस रुपये होईल पाच पुस्तकांची किंमत. समजलं बालमित्रांनो? आता पुढचे उदाहरण आपण सोडवून पाहू. एक मीटर कापडाची किंमत पंच्याण्णव रुपये आहे, तर असे सहा मीटर कापडाची किंमत किती असेल? किती? तर पंच्याण्णव गुणिले सहा आपण करू. पंच्याण्णव रुपये एका काप एक मीटर कापडाची किंमत, तर सहा मीटर कापड याचे आपण गुणाकार करू. सहा पंचे तीस, रेषेखाली शून्यला हातचा तीन, सहा नव्वे चोपन्न, चोपन्न अधिक तीन पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, पाचशे सत्तर. कापडाची किंमत सहा मीटर कापडाची किंमत होईल पाचशे सत्तर रुपये. आता पुढील उदाहरण, एक लिटर दुधाची किंमत चाळीस रुपये, तर तीन लिटर दुधाची किंमत किती? यासाठी आपल्याला चाळीस गुणिले तीन करावे लागेल. चाळीस रुपये एक लिटरची किंमत, तर तीन लिटर दुधाची किंमत आपल्याला काढायची आहे. तीन तीन गुणिले शून्य केल्यानंतर तीन शून्य शून्य येते. तिन्ही चौक बारा, एकशे वीस रुपये. तर तीन लिटर दुधाची किंमत एकशे वीस रुपये होईल. समजलं? ही उदाहरणे तुम्ही वहीत लिहून काढायची आहेत. खालील उदाहरणे सोडवा. एका रांगेत पंचवीस मुले याप्रमाणे सात रांगातील मुलांची संख्या किती? यासाठी आपल्याला पंचवीस गुणिले सात करावे लागेल. या ठिकाणी पंचवीस, एका रांगेतील मुले सात रांगेतील मुलांची संख्या काढायची आहे. सात पाचा पस्तीस, हातचा तीन, सात दोन्ही चौदा, चौदा आणि तीन सतरा, एकशे पंच्याहत्तर. तर एकूण मुलांची संख्या एकशे पंच्याहत्तर. सात रांगातील मुलांची संख्या एकशे पंच्याहत्तर आलेली आहे. दुसरे उदाहरण पाहू. त्रेपन्न रुपयांना एक याप्रमाणे सहा टॉवेलची किंमत किती? यासाठी आपल्याला त्रेपन्न गुणिले सहा करावे लागेल. त्रेपन्न रुपये एका टॉवेलची किंमत, तर सहा टॉवेल आहेत त्याची किंमत काढावी लागेल. सायत्रिक अठरा, अठरामधील आठ रेषेखाली हातचा एक दिला, साय पंचे तीस आणि एक एकतीस, तीनशे अठरा. टॉवेलची किंमत तीनशे अठरा. सहा टॉवेलची किंमत तीनशे अठरा रुपये होईल. तिसरे उदाहरण पाहू. एका पेटीत बहात्तर सफरचंद असे अशा पाच पेट्यातील सफरचंद किती? तर बहात्तर गुणिले पाच करावे लागेल. बहात्तर सफरचंद एका पेटीत बसतात, तर पाच पेट्यामध्ये किती सफरचंद बसतील हे आपल्याला काढायचे आहे. पाच गुणिले दोन, पाच दुने दहा, रेषेखाली शून्य लिहिलेले आहेत, हातचा एक दिला, पाच ते पस्तीस, तीनशे साठ सफरचंद. म्हणून सहा पेट्यातील एकूण सफरचंद तीनशे साठ. समजलं बालमित्रांनो? हे उदाहरण तुम्ही सोडवून पाहायचं आहे. एका डब्यात चाळीस लाडू मावतात, तर अशा नऊ डब्यातील लाडू किती हे तुम्ही काढायचे आहेत. तर या ठिकाणी देखील गुणाकार करायचा आहे. नऊ शून्य शून्य, नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ लाडू नऊ डब्यात बसतील. अशा तऱ्हेने गुणाकार करून तुम्ही ही उदाहरणे वहीत लिहायची आहेत. आता पुढे पाहू. गुणाकाराची उदाहरणे तयार करून सोडवा. माहिती. आता आठ रुपयास एक वही पंचेचाळीस वह्या असं दिलेलं आहे. उदाहरण तयार करताना आठ रुपयास एक वही याप्रमाणे पंचेचाळीस वह्यांची एकूण किंमत किती असे उदाहरण तयार झाले. तर गुणाकार पंचेचाळीस वह्या गुणिले आठ, एका वहीची किंमत तीनशे साठ रुपये उत्तर आलेलं आहे.
म्हणून पंचेचाळीस वह्यांची एकूण किंमत तीनशे साठ रुपये. तर आता येथे दुसरे उदाहरण पाहू. एका पेटीत अठ्ठेचाळीस डाळिंबे, सात पेट्या. उदाहरण तयार केलेलं आहे. एका पेटीत अठ्ठेचाळीस डाळिंबे तर सात पेट्यातील डाळिंबे किती, असे उदाहरण तयार केलेलं आहे. तर आपण याचा गुणाकार करू. अठ्ठेचाळीस गुणिले सात, अठ्ठेचाळीस एका पेटीतील डाळिंबे आणि सात पेट्यातील डाळिंब किती ते आपण काढायचं आहे. त्यासाठी सात आठी छप्पन, छप्पनमधील सहा रेषेखाली लिहिले, हातचा पाच दिला, सात चौक अठ्ठावीस अधिक पाच तेहतीस, तीनशे छत्तीस सात पेट्यामधील डाळिंबे. म्हणून चौकटीमध्ये आपण तीनशे छत्तीस लिहू. आता या ठिकाणी एका रांगेत पंधरा झाडे नऊ रांगा असे दिलेले आहेत. तर उदाहरण तयार करताना एका रांगेत पंधरा झाडे आहेत तर नऊ रांगेमध्ये किती झाडे असतील असे उदाहरण तयार करायचे आहे. तर आपण पंधरा गुणिले नऊ करायचं आहे. नऊ पाच पंचेचाळीस, हातचे चार, नऊ एके नऊ, नऊ आणि चार तेरा, एकशे पस्तीस झाडे नऊ रांगामध्ये असतील. सोळा खेळणी प्रत्येकी किंमत दहा रुपये. दुकानातून सोळा खेळणी आणली, प्रत्येक खेळण्याची किंमत दहा रुपये आहे, तर एकूण खेळण्याची किंमत किती होईल असे उदाहरण तयार होईल. त्यासाठी आपल्याला सोळा गुणिले दहा करावे लागेल. यामध्ये दहा सक साठ, हातचेले सहा, दहा एके दहा, दहा सहा सोळा, एकशे साठ खेळण्याची एकूण खेळण्याची किंमत झाली. तर येथे पहा, एका डब्यात वीस लाडू, आठ डबे. तर या ठिकाणी उदाहरण तयार करताना एका डब्यामध्ये वीस लाडू मावतात, तर आठ डब्यामध्ये एकूण किती लाडू बसतील असे उदाहरण तयार करायचे आहे. वीस गुणिले आठ केले, आठ शून्य शून्य, आठ दोन सोळा, एकशे साठ लाडू मावतील. तर पुढचे उदाहरण पाहू. एका पुस्तकाला छत्तीस रुपये, सात पुस्तके. तर एका पुस्तकाची किंमत छत्तीस रुपये आहे, तर सात पुस्तकांची किंमत किती होईल हे काढायचे असेल तर छत्तीस गुणिले सात करायचे आहे. सात बेचाळीस, बेचाळीसमधील दोन उत्तरामध्ये लिहिले, हातचा आला चार, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, दोनशे बावन्न रुपये सात पुस्तकाची किंमत होईल. अशा पद्धतीने तुम्ही माहितीवरून स्वतः उदाहरण तयार करायचे आहेत आणि ती सोडवायचे आहेत. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण शाब्दिक उदाहरणे सोडवली आहेत, त्याचा तुम्ही सराव करा.